नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Jaya रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एकदम लुसलुशीत आणि एकदम सोप्या पद्धतीने rava appe.
यार जे फोन तर करायचं, मी जेवण होतो, आता जेवण होतो.
rava appe हे तर सगळ्यांनाच आवडते आणि नाश्त्यासाठी उत्तम
मी इकडे कोण खाल्ले?
ते जळलेले.
पर्याय आहे. त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर rava appe बनवण्यासाठी इथे मी बारीक rava घेतलेला आहे, एक वाटी मोजून आपल्याला एक वाटी rava घ्यायचा आहे. बारीक असला पाहिजे, जाड rava नाही घ्यायचा आहे. आणि इथे मी दही आधीच टाकलं होतं, पण तो व्हिडिओ स्किप झाला माझ्याकडून, त्यामुळे मी परत दाख टाकताना दाखवलेला आहे. एक वाटी इथे मी दही टाकलेलं आहे. जितका rava तितकीच एक वाटी दही. दही आंबट नसलं पाहिजे म्हणजे जास्त. त्यानंतर मस्त असं मिक्स करून घेतलं आणि याच्यात पाणी टाकायचं आहे त्याच्यानंतर थोडं थोडं आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे छान बॅटर. त्यानंतर याला थोड्या वेळ पंधरा वीस मिनटे झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी करूया. चटणीसाठी इथे मी शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ घेऊ शकता तुम्ही, नाहीतर इथे मी डाळ घेत फुटाणेच घेतलेला आहे. मिरची आणि लसूण कोथिंबीर बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर एका वाटीत हे काढून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला मी जिरे आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे, म्हणजे मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. इकडं चटणी पण आपली झालेली आहे आणि पंधरा मिनटं झालेले आहे आणि मस्त असं आपलं बॅटर पण एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता आपण याला मस्त असं मिक्स करू. याच्यात चवीनुसार मीठ टाकू, जिरे टाकलेलं आहे, थोडेसे मिरची टाकायची आहे, कांदा, तुम्हाला ज्या भाज्या हव्या असतील तुम्ही त्या टाकू शकता. इथे मी कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर टाकलेली आहे. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडासा इथे मी खाता सोडा पण टाकलेला आहे, थोडाच टाकायचा आणि त्यानंतर पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं बॅटर फुगलेलं आहे आपलं हे आप्याचं. मिक्स करायचं आणि याला फक्त पाच मिनटं ठेवायचं आहे, म्हणजे कसं बॅटर छान फुगतं अजून पण. त्यानंतर पाच मिनटं होईपर्यंत इथे Appe पात्र ठेवलेलं आहे गॅस चालू करून. त्यानंतर Appe पात्राला मस्त असं तेल लावून घ्यायचं आहे थोडं थोडं आणि आपलं बॅटर पण छान फुललेलं आहे. आता एक एक करून सगळ्या पात्रात आपण बॅटर भरून घेणार आहोत. मस्त असं इथे मी बॅटर भरून घेत आहे. तुम्ही अजून छान छान रेसिपी बघण्यासाठी Jaya रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. आणि इथे मी आता सर्व भरून घेतलेलं आहे. त्यानंतर याला झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. आणि पंधरा ते वीस मिनटं झालेलं आहे. आता आपल्याला आप्पे आपले पलटून घ्यायचे आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूने मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. आणि तुम्ही बघू शकता आप्पे किती सहज एकदम पलटतायत, म्हणजे एकदम चिपकत बी नाही आहे. आणि इकडून पण मी आता थोडं थोडं तेल टाकून मस्त असे आप्पे भाजून घेणार आहे झाकण ठेवून. हे सर्व झाल्यानंतर ब तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे आपल्या आप्पे आता झालेले आहे. आता हे सर्व आप्पे काढून घ्यायचे आहे आपल्याला एक एक करून. आणि हे आप्पे खायला तर एकदम चविष्ट लागतात आणि बनवायला तर खूपच सोपे आहे. मी असे करून पात्रात आप्पे बनवून घेतलेले आहे सर्व आणि इथे मी सर्व करीत आहे. आता तुम्ही चटणीसोबत खाल्ले तर खूपच छान लागतात. नारळ चटणी ही बी चटणी तुम्ही बनवू शकता, हिच्यासोबत पण खूप भारी लागतात आपले आप्पे. आणि मी तुम्हाला एक तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता एकदम मस्त आतून असा मस्त असे फुगलेले आहे आणि खूप भारी लागतात. रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खा आणि मजेत राहा. धन्यवाद.